पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यानंतर देशभरात एकच खळबळ माजली. मीडिया अचानक खवळली, बातम्यांच्या नावाखाली राडा चालू झाला. काही चॅनल्सनी आपले रिपोर्टर जे होते ते मैदानात उतरवले, काहींनी स्टुडिओतून रणभूमी उभी केली. मात्र खरी माहिती देणं, प्रश्न विचारणं, खरं तर हे पत्रकारितेचं खरं काम आहे. पण आज हेच सगळं हरवल्यासारखं वाटतं. कोणतीही घटना घडली की आपली मीडिया जी आहे ती माहिती देण्यापेक्षा भावनिक आरडाओरड जास्त करताना दिसते. पहलगामच्या घटनेतही तेच झालं. ही घटना नेमकी कशी घडली, त्यामागचं सत्य काय, कोण जबाबदार, हे शोधण्याऐवजी चॅनल्सने आरोपी, न्यायाधीश आणि शिक्षा देणारासुद्धा स्वतःच बनायचा प्रयत्न केला. दुसरीकडे काही मीडिया हाऊसेसनी टी आर पीसाठी राष्ट्रवादाच्या नावावर चितावणीखोर बातम्या चालवल्या. ते बातम्या दाखवत होते, पण असं वाटत होते की ते प्रेक्षकांच्या भावनांवर खेळत आहेत. एकीकडे आज आपण म्हणतो की फ्री प्रेस आणि दुसरीकडे हीच मीडिया जी आहे ती भावना चाळवून जातीय तेढ वाढवणारी किंवा समाजात तणाव निर्माण करणारी मतं पेरत असते. हे पाहून प्रश्न पडतो की आपली पत्रकारिता नेमकी कुठं चालली? माध्यमांचा एक महत्त्वाचं काम असतं, ते म्हणजे लोकांपर्यंत सत्य पोहोचवणं, सरकारची चौकशी करणं, जनतेचे प्रश्न मांडणं आणि गरज असेल तिथे आवाज उठवणं. पण आज बहुतेक मीडिया हाऊसेस जी आहेत ती सगळी कामे बाजूला ठेवून सनसनाटी, मनोरंजन आणि टी आर पीच्या मागं लागलेले आहेत. ब्रेकिंग न्यूजच्या नावाखाली बातमी अपूर्ण असते, पण आवाज इतका कर्कश आणि भावनिक असतो की विचारू नका. बातमीपेक्षा त्या अँकरचं भाषण जास्त चालतं. हे चित्र मीडियासाठी भयानक आहे. मीडिया जर लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे तर हा स्तंभ हळूहळू आता ढासळतोय असं वाटायला लागलं. पत्रकारितेचा उद्देश जो आहे तो केवळ बातम्या देणं नाही, तर सत्य शोधून ते जबाबदारीनं मांडणं आहे. पण आजची स्पर्धा, सोशल मीडियाचा दबाव आणि प्रेक्षकांच्या क्लिकवर चालणाऱ्या ज्या अव अर्थव्यवस्था आहे त्या अर्थव्यवस्थेने या पत्रकारितेचं पूर्ण रूप बदलून टाकलं. पहलगामसारख्या घटनांमध्ये देशभक्तीचा भंपक गजर करून मीडिया आपली जबाबदारी विसरत आहे. अशावेळी पत्रकारिता ही चौकशी करणारी, अभ्यासपूर्ण आणि संयमित असली पाहिजे. पण ते उलट होतंय. बेताल, पक्षपाती आणि ध्रुवीकरण करणारी ही पत्रकारिता जी आहे ती होत चालली आहे. हे सगळं थांबवायचं असेल तर प्रेक्षकांनी सजग राहायला पाहिजे. आपण काय पाहतो, काय शेअर करतो याचा विचार एकदा करायला हवा. आणि पत्रकारांनी सुद्धा पुन्हा स्वतःकडे पाहून ठरवायला पाहिजे की ते नेमकं कोणासाठी आणि कशासाठी काम करत आहेत.
टी आर पीसाठी की लोकशाहीसाठी? पत्रकारिता ही लोकांच्या हक्काची पहारेकरी असते असं म्हटलं जातं आणि ती जबाबदारी मीडियानं, पत्रकारांनी निभावणं आजच्या काळाची जी आहे ती गरज आहे. पाकिस्तान या जगाच्या नकाशावरून मिटावा या भूमिकेचा मी सुद्धा आहे आणि भारत सरकारच्या प्रत्येक कृतीचा मी समर्थक आहे. मात्र आज भीक नको पण कुत्रा आवर अशी परिस्थिती आपल्या भारतीय मीडियानं करून ठेवलेली आहे. ती कुठेतरी बदलली पाहिजे अशी सर्वांनाच अपेक्षा आहे. तुर्तास इथंच थांबूयात, पुन्हा भेटू नव्या व्हिडिओसह. तोपर्यंत फॉलो करायला विसरू नका.